काही दिवसांपूर्वीच आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागला आणि खरी शिवसेना शिंदेंचीच असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं. या निकालानंतर शिंदेंची शिवसेना आणखीन मजबूत झाल्याचं बोललं जातंय. पण ठाकरेंनी सुद्धा या निकालाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं बोललं. पण न्यायाच्या या लढाईसोबतच ठाकरेंनी मैदानी लढाईची सुद्धा तयारी केली आहे आणि याचाच भाग म्हणून शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावलेंविरोधात ठाकरेंनी नवा डाव टाकलाय आणि आपली वाघीण मैदानात उतरवली आहे. नुकताच उद्धव ठाकरे यांनी Mahad vidhan Sabha मतदारसंघाची बैठक घेतली. या बैठकीत आमदार भरत गोगावलेंविरोधात ठाकरे गटाकडून snehal jagtap यांच्या उमेदवारीबाबत चर्चा झाल्याचे सांगण्यात येत आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये भरत गोगावले यांचा पराभव करायचाच, त्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी snehal jagtap आणि पदाधिकाऱ्यांना दिल्यात. या संदर्भात भरत गोगावले काय म्हणाले पाहूयात.
प्रत्येकाला प्रत्येक कोण नाही कोणतरी विरोधक उभा राहणारच आहे आणि आमची तयारी पूर्ण झालेली आहे, ते तुम्ही पाहिलं जाता आणि विजय हा निश्चित आहे, फक्त तो विक्रमी मताने करायचा आहे, ही आमची तयारी चालू आहे आणि त्याची एक झलक तुम्हीच आता आपल्या स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेली आहे. ती जे कोण विरोधक असतील त्यांच्याकडे पाठवा, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही, विजय निश्चित.
भरत गोगावलेंना snehal jagtap यांनी देखील चांगलीच टक्कर दिल्याचं पाहायला मिळतंय. गद्दारांना जागा दाखवून देणार असं म्हणत snehal jagtap यांनी भरत गोगावलेंना चांगलंच सुनावले.
प्रशासकीय यंत्रणा कितीही राबवल्या तरीसुद्धा जो गद्दारकीचा दाग त्यांच्या माथ्यावरती लागलेला आहे तो काही कोणी पुसू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनताच खऱ्या अर्थाने त्यांची जागा त्यांना त्या ठिकाणी दाखवून देईल. आणि म्हणून महाड विधानसभेच्या माध्यमातून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने संपूर्णपणे सज्ज आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदारच या ठिकाणी निवडून येईल ह्याच्यासाठी निश्चितपणानं आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
दरम्यान snehal jagtap यांच्याविषयी सांगायचं झालं तर snehal jagtap या महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Manikrao Jagtap यांच्या कन्या आहेत. तसेच त्या महाड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा देखील आहेत. मे 2023 मध्ये संपूर्ण जगताप कुटुंबियांनी काँग्रेसमधून बाहेर पडत ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या समोर महाड विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचाच आमदार निवडून येईल असं वक्तव्य snehal jagtap यांनी केलं होतं. आता अटीतटीच्या या लढाईमध्ये snehal jagtap या गोगावलेंना टक्कर देणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.